नितेश राणेंनी पोलिसांबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात निमवाडी चौकात राणेंना पोलीस बॉय संघटनेने दाखविले काळे झेंडे. तुमची अशा ठिकाणी बदली करू ज्या ठिकाणी तुमच्या बायकोचाही फोन लागणार नाही, असे वक्तव्य भाजपचे नितेश राणे यांनी पोलिसांबाबत केलं असल्याचा आरोप करीत या वक्तव्याविरोधात दिनांक 14 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान अकोल्यातील पोलीस बॉय संघटना आक्रमक होत अकोल्यात PKV येथे एका कार्यक्रमाला आलेले भाजपचे नितेश राणे यांचा ताफा राजराजेश्वर मंदिराकडे जात असताना शहरातील निमवाडी चौकात त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध नोंदविण्यात आला.
महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आमदार नितेश राणे माननीय त्यांनी गेल्या खूप दिवसापासून पोलीस प्रशासकीय कर्मचारी व अधिकारी यांना त्यांच्या सभेतून किंवा मग त्यांच्या न्यूज बाईटमधून त्यांनी प्रत्यक्ष पोलीस कर्मचाऱ्यांना नेहमीच ट्रोल केलेला आहे. त्या ट्रोलच्या अगेन्स्टमध्ये महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना हा जाहीर निषेध व्यक्त करत आहे. कालच्या तारखेमध्ये त्यांनी असं वक्तव्य केलं की पोलीस कर्मचाऱ्याची अशा ठिकाणी बदली करू की जिथे त्याच्या बायकोचा पण फोन जाणार नाही. आणि त्यांनी हे वक्तव्य, त्यांचं म्हणणं असं होतं की लँड जिहाद आणि लव जिहादला सपोर्ट करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी हे वक्तव्य होतं. बाकी माझा वक्तव्य मी बदलणार नाही, परंतु त्यांनी हे वक्तव्य जर त्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी जर म्हटलं असेल तर कदाचित त्यांनी त्या पोलीस कर्मचाऱ्यांना योग्य ती कारवाई करून त्यांना सस्पेंड करावं किंवा काय कुठलीही कारवाई त्यांच्यावर करावं, पण त्यांनी प्रत्येक पोलीस कर्मचारी याला अशा ठिकाणी बदली करून त्यांनी हे ट्रोल करणं चुकीचं आहे. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी सुद्धा त्यांनी अकोला जिल्हा पोलीसमध्ये असंच वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्यासाठी पण आम्ही निषेध करतो की त्यांनी म्हटलं होतं की बा आमचे व्हिडिओ आमच्या बायकोला दाखवा, ते एवढेच करू शकतात. आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. माझं नाव गौरव अशोकराव सपकाळ, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना विदर्भ अकोला जिल्हा उपाध्यक्षपदी मी रुजू आहे.